का उभे भेटताय तुम्ही चिकूला? इधर.
हो चालते.
ए चाल पडा, काय करत नाही. तर चिकूला धुवायचंय. चिकूच्या इथं बघू शकताय, हे धुवून आणलंय ना वड्यातनं.
नाही आलाच नाही, वडत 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 होतो.
नाही वी.
आ, पट हे निसटून पळून गेला.
आणि वास कसला घाण येतोय. चिक्या ए
आता
हो दारू उघडच होत.
अवघड झालं.
मला देव बसवायचंय हो.
ती बेल्ट झाला तिला. मग असं करे पाठवून धुव्या, ती काय येणार नाही असं.
मग धरा की.
काय पाठ बेल्ट बदल आणला पाहिजे.
माशागत.
हा
घाण वास कशाचा येतो एवढा याचा.
त्याचा लावू का?
हम्म
अरे कुठे लोळलंय काय,
बाई
हात गेली
जाऊ दे, आम्ही पण आज जातो. तुम्ही धुवा धुवा मगच येतो.
तुझ्या हे असं छिडीत माहिती आहे का तुझा? चल बाय, चल.
ए
ते काय एकदा वाल्ला करतो.
दुर्गा बेल्ट घाला, मला भिजवू नका. हा आता लावा शॅम्पू बस. ए हो का, आम्हाला त्याचा व्हिडिओच घ्यायचा नाही. किती ग बाई कष्ट घ्यायचं या चिक्की जीव दे की र, आवरून घे की लवकर आंघोळ.
जपलं
तुम्ही कसं एकदम मापात शॅम्पू वापरता ना, लई तुम्ही बाबा शॅम्पू घेत असा.
ती काय बाण हा लांडगा लागला काय काय
हा त्याचं नरड स्वच्छ करा, काळे झाले ते.
काय केलं?
नाही निघणार हो, नाही निघणार.
काय लांडगा माहितीये का? लांडगा
कुत्र म्हणायचो आम्ही.
काय लांडगा होत रानातलं ती की कसं जागा घालून ते टाकलं, कसं निघायचं का आपण?
नाही निघणार हो ती, हळूच तेवढंच केस कापलं पाहिजे त्याच. आता शॅम्पू आणला पाहिजे. माझा देऊ का प्रोफेशनल शॅम्पू?
हम्म ठीक आहे,
तिथंच वता पाणी हो.
तेच करायचं.
बाबऱ्याला दिली पवनी, भद्राला दिली, आता तू वे.
अहो बाबऱ्याला काल आंघोळ, आज पाहुणी.
होय.
बाबऱ्याची काल म्हणतो तसं तब्येत आहे का बरी?
हाय हाय, झाली व्यवस्थित.
काय झालं होतं?
तिथे कधी खात नाही ती का? म्हणजे ती काय म्हणते ती
हम्म, पित्त झालं असेल त्याला.
तिथं नाही मन उठलेलं असतं का
हम्म.
कोणासाठी चाललं रे? एकदा शॅम्पू
शिपटू शिपटू त्याची शेपटी लय भारी. बसते चिटकून येते तोंडाबशी आणि शायनिंग मारतोय फिर. तर ही चिकटलेला आहे लांडगा. थांबा थांबा दीदी, चिक्या येईलात एकच मिनिट.
वास मारतो चिक्या.
होय, कट मारूया हो तेवढाच,
लय केस निघते.
पर्याय नाही. ती असं त्याला लसलो चिडल मग झिटल. हो त्यांच्या मंडपावर जाईल पाणी.
तलवार यवार
हो घसरचीला खाली जाऊ नका.
डायरेक्ट.
अशी झिड आले चिक्याची माहिती आहे का? त्या बेल्ट मुळे झिड आली.
अगं
दुर्गा त्या भरून लवकर
लवकर दे ती डब्बा भरून, डब्बा डब्बा.
आणि गच्च भरून.
व्हाईट शॅम्पू घातलाय सवीन, एकदा शॅम्पू म्हणताय सर.
काही केलं पांढरं भूत केलं.
आता कसा बरोबर तेच तेवढा आता
कटच केला. तोंडा आधी पाणी वतायचं नाही हो, तुम्ही आधी चुकताय, तोंडावर पाणी वतताय.
हे तू आणून दे नुसतं. हे धर वत मागायच्या असं केलं असतं.
बघत होते तुमचं काय करताय.
काय गे ठीक आहे, थांब झाले.
तिथंच घाण झालं ना
हम्म
असती घरात
घरात पुरी आपल्या चिटाकतात लई त्याला.
ऑलराऊंडर आहे.
आणि त्रिशा उघड उघड चिकाटती, समान दुर्गा चुरून चुरून चिकट.
अगं वरती बरा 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 जास्त की पाणी.
तोंडच लय घाण केले होते ना.
अरे कसं होतं नको आता इकडं बघ सगळ्या अंगावर त्याला धुतो बाहेर आपण काय नाही काय चाललंय नौका वर येतं शिफ्ट होत आन बान शान चिके दिशी
मग शिट्टी आहे <laughs> लय भारी दिसते ना.
पोटा खाली आहे तसंच वत असा आता तोच दे बरा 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 आता घाल. खबर खबर दुखते आता माहित आहे. झालं ठीक आहे, झालं दाखवली
थांबा, नाही नाही नाही, त्याला देते की फडकं पुसायला.
का जाऊ दे कुंडीत
नको. दूर चिक्या दमलाय.
झोपणार आहे लय पळाले. हाय शपथ
आला होता घरला,
परत आणि आलोय मग तिकडे.
बहुतेक भाऊजीने आणून सोडलं. इकडे चिकू, चिकू इथे आता काय तुला पुसता रे बाळा.
बघा ह्यो लांडगा दिसतोय कुठे गेला.
हम्म
हो का ह्यो दाखवणं पण झाले
अरे इकडे की
तिकडे जातोय ग झिंजडा अंग
नाही, त्याला वाटते तिथनं मला त्याला बाहेर जायला. दुर्गा दार उघड.
नुसतं दारकडी वाजवली.
हे चला तर कडी काढ.
हा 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 हा
चला चला आज चला या.
ठीक आहे आत्याला आता पुसाय त्याशिवाय नाही थांबणार आता नाही जात कुठे. बघा ह्यो लांडगा गळ्यावर ते आता वा केस वाळल्यावर काढला पाहिजे.
पूर्ण गाऊन एक भिजतो त्याला पुसताना, आणि एक परकर केलाय मी, कारण ते सुती कपडे आहेत ना.
हं.
एकदा ही पाय वळायला मला माहित आहे कुठं जाऊन बसणार आहे आपल्या बेडवर.
कुठं दुर्गा कसा आहे चिक्या आपला? थांब थांब चिक्या झाले.
हो बाळा, कोरडं कुणाला करतोय आम्ही?
बेल्ट घाल लागलाच, धुवून घाल. शिव.
बारका असल्यापासून मला बारका असताना पण आंघोळ घालायला भीती वाटायची. जेवायला लागले का घरात?
दुर्गा काय करायला माहितीये का?
थांबा दुर्गा.
हॉलचं दार वडचा पळ लवकर. दुर्गा साबणान धुतीस का?
हा चिकू ये, चला चला, दार उघडलाय. हो ऐ ऐ ऐ,
चिक्या ये, चिक्या ये ये इकडे.
चला चला चला
का होत चिक्या ये, हा बघ दारू काढली ये.
चला, ये ये ये
त्याला पाण्यापाशी गेल्यामुळे वाटतंय आणि हे करणार आहेस.
ये चिकू, चिकू ये. अहो गेला बाहेर. हो का हो का गेला त्याची चिरमुळीतनं.
नाही तो लोळ लोळत. ये
ए चिकू यात. हो नका जाऊ बसायला, येतोय तो. ओ येतोय दोन मिनिटात.
गेट उघड ठेवतो का आला आला.
नको नको,
ए ये.
तो नाही येऊ शकत.
एवढ्या ह्याच्यातनं गेला बघा, एवढ्या ह्याच्यातनं.
आणि तेव्हा पण म्हणतोय कुठं गेला कुठे गेला चिकू. चिकूची आज रश्शी पण धुवून काढते कपडे धुताना.
हे धुतलाच ना, हे ठेव वाळत मग.
बेल्ट हम्म देऊ का आता शॅम्पूची बाटली ठेव.
ए ते नाव काय आहे थांब इकडे दाखव. म्हणजे आपलं कमेंट पण आली ना कुठला शॉप होता टिक फ्री.
टिक फ्री. आणि तुम्ही माझी सगळी आता साडी चिकूला धरल्यामुळे खराब झाली, म्हणजे भिजल्या.
आज काय
हो काही आलाय बाळा.
आता लोळणार सगळ्या ह्याच्यात.
नाही नाही लोळत. ये बाळा आत ये. चिकू बिस्किट धर, बिस्किट.
खायू चिकिया बेल्ट शिवाय शोभा नाही, कसं दिसतील की बिना बेल्टच.
हम्म त्याला बेल्ट शिवाय चांगला दिसत नाही.
अरे लांडगा चिटाकला या. जा वर बस जा.
नाही त्याचा टेवर बसणार आता.
बैलांचं शिकलाय <laughs> ओकराय बघतोय.
नाही लुळतोय. तरी तर देव बसायची तयारी चालू आहे. आता मला साडी वगैरे बदललं पाहिजे सगळं, कारण सगळी साडी चिकून भिजवली मागणं.
हा होय,
आणि बल तुम्ही घालून दिला नाही शेवटी.
कोणी घातलं का?
आमचा मी मॅनेज केलं. डॉक्टर साहेबांनी बोलवलं, या म्हणलं तेवढा बल घालून द्या.
हा
कसा घातलाय? छान घातला.
एक नंबर.
धान्य
वावरीत
हरभरा, मका, सातू,
एवढ्या मोठ्यानं बोलू नका, ऐका येईल.
हरभरा, मका, सातू, खपली, गहू, शाळू, नंतर काय ते ही काय करडा, जेवढं आपल्याकडे धान्य असतंय ते, आणि मूग पण घातले. आता हे धान्य मुजवायचंय वरण.
बरं झालं आपल्या नंदीसनी हरभरा मका.
असं आता ह्यातले जी जिन्नस चांगले येतील, म्हणजे जी धान्य चांगलं येईल, तर असं मानलं जातं की म्हणजे ह्या ही जी पीक इथं येईल ना चांगलं, तर आपलं वर्षभराचं पीक चांगलं येणार अशी मान्यता आहे.
हा हम्म. मग ही पूर्वजांची पहिल्यापासून मान्यता.
हम्म, म्हणजे आपल्या यंदा कसं धनधान्य असणार आहे, कारण आता आपण गहू लावणार ना ही ऊस गेल्यावर.
हा,
कसं म्हणजे पहिले माणसाने करून ठेवल्या
यातलं कुठलं पीक चांगलं येईल ती लावायचं बे.
तसं काय नाही, पण म्हणजे हा बाबा आपल्या हा हा बरोबर आहे.
तसंच असणार पहिलं काहीतरी. हा
तू बी बघितलंय का व्हिडिओत ती काय काय माणसं आता ही जी धान्य आहे ती अंगावरच लावते त्यांच्या,
काय ग? नाही बाय.
देव बसतेत ती. आपल्या भागात नाही, कुठल्या तरी म्हणजे ती कर्नाटक काय असते की ती
हा
बघितलं असेल आपल्या फॅमिलीनं, ती माणसं अशी झोपतात खाली, त्यांच्या अंगावर सगळी वावरी टाकतात आणि त्याच्यावर धान्य उगवतात, ती हालत पण नाही देव बसल्या.
हे
होय, एवढं स्ट्रिक्ट आणि एवढं कडक जमू शकतंय का तुम्हाला?
नाही बाय,
आता बघूया आपलं धान्य कसं येतंय, छान छान येतंय कसं येतंय. साहेबांच्या हातचे बसवायचंय
येणार की क्वालिटीच.
घटस्थापना. तर मी इथं सगळी घटाची तयारी करून ठेवल्या, ही इथं घट पूजन.
हम्म.
तर आता ही पण तयारी झाल्या, एकदाच फायनल पाणी मारते.
आणि तसं कुठं मारतेस स्प्रे नाही.
मग स्प्रे नाही, स्प्रे खराब झाला, तुमच्या लेकीनं खराब केला.
एक लेडी झाली नाही मदतीला ह्या वेळेस.
होय, चारशे पाचशे रुपये हजेरी मिळाले तुमच्याकडे कशाला येते त्या?
मग आम्ही कधी नाही.
ही काम नाही त्याच नाही आवडत.
बस काम त्या बायकांना आवडतच नाही. पाहिजे कसं हिंडत फिरत हसत खेळत.
रोजगाराच नाही तोटात कामाचा.
बरोबर आहे. पहिलं माहित आहे का ह्या दिवसात मामी काम असलं तर सांगा की हो मामी. तर आता मी माझी तयारी करून सगळी दिल्या साहेबासनी. आता साहेब देव बसवणार आहेत. बघा ह्यांनी देव बसवले.
गणपती बाप्पा मोरया.
देवपूजा देवपूजा शेअर केली नाही सा.
हा तिकडे शेअर करतो मस्तपैकी.
फुलं आणून द्या तेवढी.
तर ही आपले स्त्रीयंत्र.
अहो तसं नका हो दाखवू साहेब, देवपूजा शेअर करा.
हा,
आज आहे सोमवार.
आज आहे सोमवार.
कशी झाल्या पूजा?
कशी झाली पूजा?
ओ <laughs> सांगा की.
मस्तच झाली पूजा.
फुलांच्या शिवाय अधुरी आहे, खरं फुलं पाहिजे तर.
होय, फुलाशिवाय शोभा नाही.
तर आज प्रसन्न वाटते मला, कारण आपण बलाची साईड बदलल्या आणि आता हे उचला घट व्यवस्थित आणि भक्तिभावाने बसवा. काय म्हणताय?
ही समोर बाजू ना, ही काय आहे ग?
ती नाडा पुढे.
नाडा पुढे.
हम्म, ते आमच्या एड्यात देते तो माहेरी. मधोमध बसवा. वाकडं बसलेलं नाही ना?
दुर्गा
दुर्गा ही देऊन येत जा पैसे. हम्म, ओके, बसला ना व्यवस्थित?
जय महालक्ष्मी. लक्ष्मीच नव का?
लक्ष्मी ज्योतिबा.
आता काय करायचं सांगा.
आता झाले की तुम्हाला भंडारा लावा.
येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट. आमचा कुळस्वामी आहे खंडोबा, कुळस्वामिनी आहे
भवानी माता.
भवानी माता.
आणि ती आपल्या रानात आहे. आता ही माळ घाला
आणि
पानाची. ही अशी आमच्या साहेबांनी सगळी पूर्वतयारी करून द्यायची.
आणि
मला वाटतं माझं लग्न झाल्यास कधी देव पूजला असं मला नाही आठवत.
पहिलं मीच पूजत होतो,
हम्म, देवाला सांगितलं सा काय
कारण की मला अशी बायको मिळाली.
कशी?
देव देव करणार.
ओ ती फु ही आलं पाहिजे, पान आलं पाहिजे तांब्यात.
पान ह्याच्यावर ठेवायचं का
हा हा
नाद करते काय. आणि ही कुठं आहे?
काय
घारे.
कडाकण्या कसं आहे हो, दरवर्षी ती शेवट असतं साहेब.
हा करा.
आजच खाता का कडाकण्या? सोडा, मी करते आता. ओके, पाया पडा.
पाया पडताना एकच येते बघ, नंदी नंदी नंदी.
हम्म बाजी. पण तुमच्या डोक्यात जास्त बाजीच येत असेल.
पहिला शब्द बाजीच
देवानं देवा देवा त्याची परीक्षा कोण काय सगळी म्हणते ती करते करते. थांबा की नैवेद्य दाखवा,
ठेवायचं काय
नैवेद्य दाखवा देवाला.
देवाला पण दाखव.
तर ॲपल दिलेला आहे म्हणजे सफरचंद, आणि देवाला नैवेद्य दाखवा.
ओम नैवेद्यम समर्पयामी.
नैवेद्यम समर्पयामि.
ॲपल म्हणजे सफरचंद होय.
ॲपल म्हणजे सफरचंद.
सफरचंद म्हणजे ॲपल.
ॲपल. बर चला, असं
दुर्गा म्हणत असेल खुळी ती खुळी.
तर चिकून पराक्रम केल्यामुळं
हा
मी बदलली साडी.
काय मी
आणि ही मला कशाला आलेली, ॲडला, म्हणजे काय म्हणायचं ते प्रमोशनसाठी आलेली साडी.
हा.
तर ही मला ही साडी गडवाल साडी आणि अजून एक साडी आहे, तुम्ही बघितली असेल शॉर्ट व्हिडिओमध्ये. तर त्या तीन साड्या आलेल्या प्रमोशनसाठी. तर यूट्यूबचं पहिलं आणि मला वाटतं ही शेवटचंच प्रमोशन झालं का काय माहीत, परत काहीच नाही आलेलं आपल्याला.
कारण की आपलं क्षेत्र वेगळं आहे ना.
क्षेत्र वेगळं आहे, पण क्षेत्रात सगळी माणसंच आहेत ना,
या चॅनलला येणार की तुला.
येईल ना. कारण अशा अपेक्षा होत्या की ह्या ॲड येतील त्या ॲड येतील, पण जाऊ दे नाही, अजून आपलं नशीब तेवढं उघडायचं आहे. अजून लई देव परीक्षा बघतोय आमची, नुसती परीक्षा. कधी परीक्षेत पास होणार आहे देवाला माहिती.
होय
आम्ही आमचं आपलं काम करतोय. तर चला, आज छान असे देव बसलेले आहेत, घटस्थापना झालेली आहे आणि उद्या जायचंय डोहाळे जेवणाला गाईच्या.
होय.
आणि मला आले टेन्शन, कारण तुम्ही तिथनं जाऊन आल्या एकदम, म्हणजे कुणालाच मी तिथं बघितलेलं नाही तिथे एकदम.
गाईच्या का मी तर कोणाला बघितले होते.
तुम्ही जाऊन आलाय की परवा, पण त्या दादांची तर ओळख आहे ना, तशी माझी कुणाचीच ओळख नाही.
होय की त्यांच्यात. हा
आणि ह्या पूजेत मोलाचा वाटा या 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 या.
होय.
तर आज यांना सुट्टे. तर हिनं मला जे काय काय आणायचं होतं ते आणण्यात भरपूर मदत केलेली केलेली आहे, ती म्हणजे ह्या दुर्गा मातेने. तर दुर्गा माता मी सांगल ते काम नेहमीच ऐकती. आणि आज आता हिला दुर्गा माता म्हणायचं नऊ दिवस, कारण दुर्गा देवी बसलेत.
होय.
दुर्गा माता. हम्म. <laughs> तर चला, तुम्ही मगाशी बघितलं चिकूची आंघोळ, तो वाकडा तिकडा व्हिडिओ थोडा हिनं केला, आम्ही दोघांनी पण केलाय. कसा झालाय तसा झालाय. आणि अजून आमची सुगी चालूच आहे शेंगा वगैरे तोडायच्या. तर आता ही देवपूजा वगैरे सगळं आवरलेलं आहे. आणि आज आहे सोमवार, माझा उपवास आहे. तर वाजलेत सव्वा तीन. आता मी थोडंसं काहीतर खाते, ॲपल वगैरे एखादं फ्रूट किंवा चहाच करते थोडासा. आणि त्याचबरोबर आजचा व्हिडिओ इथेच संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भवानी.
धन्यवाद.
धन्यवाद. जय भवानी.
जय भवानी.
चला.